थंडीमध्ये खाण्यासाठी उपयुक्त असा alepak आज बनवला. खूप सोपा आहे बनवायला, अतिशय म्हणजे पटकनही होतो आणि फार काही अगदी म्हणजे त्रासदायक काम नाही आहे बनवण्याचं. बाहेरून विकत आणण्यापेक्षा आपण घरातच बनवू शकतो. मी इथे पावशेर आलं घेतलं आणि ते छान धुवून घेतलं. व्यवस्थित धुवून झाल्यानंतर त्याचं एकूण एक साल व्यवस्थित काढून घ्यायचं. म्हणजे कसं आहे, आपल्याला आले आलं हे किसून घ्यायचं, मग त्याच्यामध्ये सालं नाही आली पाहिजेत, त्यामुळे सालं अगदी व्यवस्थित ह्याची काढून घ्यायची. alepak करताना थोडासा कटकटीचं काम म्हणजे हेच असतं की आल्याची सालं काढून घ्यायची आणि मग ते किसून घ्यायचं. कारण की काय होतं, सालं काढताना छोटे छोटे तुकडे करावे लागतात आपल्याला आणि छोटे छोटे तुकडे करून मग ती सालं काढावी लागतात आणि मग छो तेच छोटे तुकडे आपल्याला परत किसावेही लागतात. फक्त हा हेच वेळमोडं काम असतं. नंतर alepak बनवणं खूप सोपं पडतं आणि पटकनही होऊन जातं, फक्त इथेच वेळ लागतो. अशा पद्धतीने मी सगळ्या आल्याची सालं काढून घेतलेली आहेत, कारण की आल्याचं साल शक्यतो राहिलंच नाही पाहिजे. मग आपल्या किसणीने आलं सगळं किसून घ्यायचं. किसताना जरा बोटांची काळजी घ्या, कारण की ज्यावेळी आपण सालं काढतो त्यावेळी ते तुकडे करावे लागतात आल्याचे आणि तुकडे करून करूनच ते अगदी छोटी छोटी सालं सगळी काढून घ्यावी लागतात. त्यामुळे हे तुकडे का किसताना जरा बोटांना इजा होऊ शकते, त्यामुळे थोडी काळजी घेऊन मग व्यवस्थित आलं किसून घ्या, म्हणजे हाताला इजा होणार नाही. माझी आजी अशी या पद्धतीने alepak बनवायची, खूप छान बनवायची alepak आणि खोकल्यावरती घरगुती हा उपाय खूप छान आहे. तुम आणि वेळ वेळेत पटकन होऊ शकतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. हे आपल्या पूर्वी आजी, नंतर आपली आई वगैरे अशा पद्धतीने alepak बनवूनच, म्हणजे आमच्या घरात तरी आम्हाला खोकला आला की पहिल्यांदा हिवाळ्याच्या वेळेला हल alepak हा ठरलेला बेत असायचा, तो करून ठेवलेलाच असायचा. म्हणजे को खोकला आला की आलेपाकाची एक वडी तोंडात धरली की झालं, म्हणजे जी धाप लागते खोकल्याची ती लागत नाही. आता इथे आपण किसून घेतलेलं आलं जे आहे ते मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. थोडंसंच पाणी घालायचं, फार पाणी घालायचं नाही, अगदी चार पाच चमचे मी पाणी घातलेले आहे याच्यामध्ये आणि ते बारीक करून घ्यायचं. अगदी पेस्ट बारीक करून घ्यायची आपल्याला, जरासुद्धा जाडसर नाही राहिलं पाहिजे. तुम्ही बघू शकता एकदम पेस्ट तयार झालेली आहे. आता हे आपण वाटीने मोजून घेऊयात प्रमाणात. आता आपण इथे ही एक वाटी मी घेतलेली आहे, या वाटीमध्ये हे बारीक केलेलं आलं जे आहे ते आपण काढून घेऊयात. आता हे पूर्ण काढल्यानंतर साधारण ही एक वाटी तयार झालेली आहे. आता एक वाटी आल्याचं जर का आपल्या दळ असेल हा, तर आपल्याला चार वाट्या साखर लागेल. त्यामुळे मी आता मोजून त्याच वाटीने परत मोजून साखर घेते आहे. एक दोन तीन चार अशा बरोबर चार वाट्या आपण साखर मोजून घ्यायची. म्हणजे कसं होतं ना की आलं खूप तिखट असतं आणि तिखट म्हणजे आलेपाकही खूप जास्त तिखट नाही झाला पाहिजे, त्याचा त्रास नाही झाला पाहिजे, म्हणून आपल्याला साखर ही चौपट घ्यावी लागते. चार तरी वाट्या आपल्याला साखर घ्यावीच लागणार आहे. खूप सोपं आहे. एक जितका आपण आलं घेऊ त्याच्या चारपट आपल्याला साखर घ्यायची. म्हणजे तुमची अर्धी वाटी जर आल्याचा आल्याचा दळ तयार झाला तर तुम्हाला दोन वाट्या साखर घ्यावी लागेल.
आता सो एक कढई गरम करत ठेवायची. शक्यतो कढई जी आहे ती जाड बुडाची घ्यायची. त्याच्यामध्ये हे आल्याचं जे बारीक केलेलं मिश्रण आहे हे घालून त्या त्याच्यावरती आपण जी मोजून साखर घेतलेली आहे ती साखरही लगेचच घालून घ्यायची. दुसरी कुठलीही गोष्ट घालायची नाही, नुसत्या ह्या दोन गोष्टी घालून व्यवस्थित हलवून घ्यायचं. आता हलवायला साधारण इथे मला वीस मिनटं तरी लागली पूर्ण तयार व्हायला. आधी साखर वितळून जाते, वितळून झाल्यानंतर मग हळूहळू ती मिश्रण तयार व्हायला सुरुवात होते. म्हणजे आता आपल्याला बघायचं झालं तर साधारण वीस मिनिटानंतर हे पूर्ण साखर पूर्ण वितळून आपलं जे आलेपाकासाठी जे तयार व्हायला पाहिजे ते तयार होतं. हळूहळू अशा पद्धतीने फेस यायला लागतो, साईडला साखर चिटकायला लागते. आता साईडला साखर चिटकायला आली की आपण तोपर्यंत ताटांना तूप लावून घ्यायचं, कारण की आपल्याला हे ओतून घ्यायचं आहे ताटांमध्ये. आणि तूप लावलं की कसं होतं, पटकन alepak असा वरती निघून जातो, चिट चिटकत नाही. आणि शक्यतो स्टीलचं ताट घ्यायचं. आता हे जे ताटांना मी तूप लावत होते तेव्हाही मी इथे माझ्या मिस्टरांना हलवायला लावलं होतं, कारण की ते थांबता कामा नये, नाहीतर खाली मग ते लागून जाईल आपलं जे मिश्रण आहे ते. त्यामुळे शक्यतो कॉन्स्टंट हलवतच राहायचं. आता इथे आपण एक ब बघून घ्यायचं की आपला alepak तयार झालेला आहे की नाही. त्यामुळे एका डिशवरती मागून थोडंसं एक दोन तीन थेंब पाडून घ्यायचे आणि एक दोन मिनटं ठेवून बघायचं. जर आलं ह्याला चिटकून राहिलं तर मग हे आपलं तयार झालेलं आहे. म्हणजे काय की आता वडी पडू शकते हे लगेच लक्षात येतं. आणि बरोबर साईडला पण साखर लागायला सुरुवात होते. मग आपलं हे आलेपाकाचं मिश्रण जे आहे ते तयार झालेलं आहे परफेक्ट, हे समजून येतं. असंच ओतून घ्यायचं आपल्या ताटांमध्ये दोन्हीही. खालतून तूप लावलेलं आहे आणि ह्याला काही थापायची वगैरे बिलकुल गरज पडत नाही. आता आपण नारळाच्या वड्या वगैरे ज्या असतात त्या आपल्याला थापाव्या लागतात, म्हणजे तूप लावून किंवा प्लॅस्टिकच्या पिशवीने वगैरे. हे काही नाही, हे नुसतं आपलं ओतून द्यायचं, बरोबर ते सगळीकडे पसरतं आणि छान तयार होतं. ह्याला काही थापायची वगैरे गरज पडत नाही. आता इथे काय करायचं, एक दोनच मिनिटानंतर लगेचच त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या. म्हणजे काढायच्या नाहीत पण त्याला आकार देऊन घ्यायचा वड्यांचा, नाहीतर ते कडक झालं तर मग आपल्याला वड्या पाडता येणार नाहीत. म्हणून व्यवस्थित वड्या पाडून घ्यायच्या. जर का हे कडक झालं तर मग ते तुटून जाईल सगळं आणि व्यवस्थित प्रॉपर अशा आकारामध्ये वड्या येणार नाहीत. अगदी दोन ते पाच मिनिटानंतर लगेचच आपण हे काम करून घ्यायचं. खूप छान वड्या पडतात, तुम्ही बघू शकता. याला फक्त आपण आकार देऊन घेतोय, ह्या लगेचच काढून नाही घ्यायच्यात, हे पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे आपल्याला. पण आत्ता आपण हे नुसत्या आकार देऊन घेतोय, फार वेळ लागत नाही. तुम्ही बघितलं असेल साधारण अर्ध्या तासामध्ये आपलं तयार झालं हे alepak. आणि फार म्हणजे साखरेचा पाक करावा लागतो किंवा मग ते एक तारी दोन तारी पाक करावे लागतात वगैरे, काही काही गरज नसते. अगदी साध्या पद्धतीने सहज alepak तयार होतो. घरातल्या घरात तुम्ही बनवू शकता. एकदा नक्की हे ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुमचा alepak कसा तयार झाला ते.
मला फार आवडतो, माझ्या मुलीलाही प्रचंड आवडतो खायला आणि ह्या दिवसात करून ठेवायलाच हवा, कारण की कसं आहे ना की थंडी असते, खोकला होतो, सर्दी होते आणि बाहेरचा alepak जो असतो तो एवढा काही ओरिजिनल नसतो, तो डुप्लिकेट असतो. त्यामुळे आणि इथे मी साखर घालूनच बनवते, कारण की आपण काय आलेपाकसारखा असा बर्फीसारखा खात नाही. मला बऱ्याच लोकांनी कमेंट केली होती की तुम्ही साखर कशी काय घालता, गूळ घालून वगैरे alepak बनवा. पण साखर घालून जरी आपण alepak बनवला ना तरीसुद्धा आपण काय कॉन्स्टंट खात नाही. फक्त खो खोकला जर ज्या ज्यावेळेला येतो त्याच वेळेला आपण तो आलेपाकाची वडी तोंडामध्ये घेते घेतो, कारण की ते काय अशी बर्फी वगैरे नाही की ते आपण कॉन्स्टंट खायला. त्यामुळे मी कायम बनवते ते साखर घालूनच बनवते. तुम्ही गूळ घालून बनवायचं असेल तर गूळ घालूनही बनवू शकता, पण त्याची चव थोडी चेंज होऊ शकते. तुम्ही एकदा बघून बघा, एकदा नक्की करून. आता ह्या आलेपाकाच्या वड्या मी पूर्ण गार झाल्यानंतर पाडून घेते आहे. फटाफट पडतात, फार जास्त काही त्रास होत नाही. आणि त्यातून अजून एक गोष्ट सांगते, खूपच जास्त घट्ट वाटत असेल, निघत नसतील तर गॅसवरती थोडंसं हे ताट असं खालून फिरवून घ्यायचं, पटापट निघतात वड्या, काही जास्त हे होत नाहीत आणि चिकटही होत नाहीत. तुम्ही बघितलं असेल अगदी दोन गोष्टींपासून हा alepak तयार होतो. फक्त आलं आणि साखर लागते, बाकी काहीही लागत नाही. बनवायलाही अतिशय सोपा आहे. माझ्या मुलीला आरवीला प्रचंड खोकला झालेला आहे, त्यामुळे मी आज alepak बनवण्याचं ठरवलं आणि म्हटलं की आपण आधी पण रेसिपी टाकली होती, पण मी शॉर्ट्समध्ये टाकली होती ती रेसिपी, त्यामुळे पटकन कोणाला लक्षात नसेल आली. त्यामुळे मी आज म्हटलं लाँग व्हिडिओ बनवून मग मी आलेपाकाचा व्हिडिओ अपलोड करू शकते, म्हणून मी लाँग व्हिडिओ बनवला. तुम्ही बघू शकता पटापट माझ्या वड्या निघालेल्या आहेत. मी गॅसवरती पण ताट नाही फिरवलं, जर तसं वाटलं तर तुम्ही गॅसवरूनही ताट फिरवून घेऊ शकता. अशा पद्धतीने alepak तयार होतो. तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या अशाच एखाद्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.